पांगरा बोखारे येथे एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्राम दरबार उपक्रम संपन्न. माननीय विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी दिलेल्या सूचनेनुसार ग्रामीण भागातील शासनाच्या विविध योजना, उपक्रम व सेवा ग्रामीण भागात काम करणाऱ्या विविध ग्रामविकासांच्या अधिकाऱ्यांमार्फत प्रत्येक गावामध्ये ठराविक कालावधीत पोहोचवण्याच्या अनुषंगाने एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्राम दरबार हा नाविन्यपूर्ण उपक्रम दिनांक 7 मे 2025 रोजी पांगरा बोखारे येथे पार पडलाय. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी उमाकांत तोटावाड व सह गटविकास अधिकारी सुनील अंभुरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच सत्यनारायण बोखारे हे होते. या कार्यक्रमास वैद्यकीय अधिकारी, पशुधन विकास अधिकारी, पंचायत विस्तार अधिकारी श्री TL Kokare, DN Gudewar, Ashok Golewar, Madhavrao Suryavanshi, कृषी विस्तार अधिकारी आदिनाथ पांचाळ, स्वच्छ भारत अभियान कक्षाचे गट समन्वयक BC Khandare, anganwadi पर्यवेक्षिका, कृषी पर्यवेक्षिका, मंडळ अधिकारी, कनिष्ठ अभियंता, तलाठी, कृषी सहाय्यक, ग्रामपंचायत अधिकारी श्री खाडे व गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी बालाजी पांचाळ, वसमत.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.